कोणत्याही कारणाने जर तुम्ही मागील काही दिवसांपासून स्ट्रेसमध्ये असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. एखादं कोणतंही कारण आपल्या आयुष्यामध्ये असते, एक किंवा दोन काही कारणं असू शकतात आणि त्याच्यामुळे आपण स्ट्रेसमध्ये राहतो. कारण ती कारणं जी आहेत ती संपलेली नसतात, ती कारणं चालूच असतात, त्याच्या उपाय सापडलेला नसतो. तर अशा वेळी आपण फक्त स्ट्रेस मॅनेज करून स्वतःला सांभाळू शकतो. हे महत्त्वाचं काम आपल्याला करायला पाहिजे. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, एक नंबर स्टेप अशी आहे, जर तुम्ही तणावात ज्यावेळी असता, स्ट्रेसमध्ये असता, त्यावेळी कधीही एकटे बसायचं नाही आहे, लोकांमध्ये बसायचं आहे. कारण माणूस हा सोशली जगण्यासाठी निर्माण झालेला प्राणी आहे. त्याचा ब्रेन हा सोशली जगण्यासाठी निर्माण झालेला आहे. ते अशा स्ट्रेसच्या वेळी एकटे कधीही बसू नका. ऑफिसमध्ये जा, ऑफिसच्या लोकांशी बोला, घरी लोकांशी बोला, जेवढं मित्रांशी बोलता येईल तेवढं बोला. हे महत्त्वाचं काम करा. नंबर 2, तुम्हाला जर काही छंद असेल त्या छंदामध्ये जरा गुंतवून घ्या, त्या काळापुरता किंवा आयुष्यभरसाठी गुंतवून घ्या, छंदामध्ये गुंतवून घ्या. नंबर 3, तुम्हाला गाणी ऐकायला आवडत असतील किंवा स्पोर्ट्स पाहायला आवडत असतील तर ते अवश्य करा. नंबर 4, तुम्ही विनोदी कार्यक्रम नक्की पहा. विनोदी कार्यक्रमामुळे आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस जो आहे तो कमी होतो, थोडा वेळ तरी आपल्याला बरं वाटतं. आणि नंबर 5, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला स्ट्रेस असो अगर नसो, तुम्ही दिवसाला 30 ते 40 मिनिटं चालायलाच पाहिजे. याच्यामुळे होते काय, आपल्या शरीरामध्ये आनंदाचे हार्मोन्स निर्माण होतात आणि तणावाचे हार्मोन्स कमी होतात. तर मित्र हो, कोणत्याही स्ट्रेसमध्ये असाल तर ह्या गोष्टी करा आणि आपलं आरोग्य जपा, कारण स्ट्रेसमुळे आपले आरोग्याचे नुकसान होते. एवढेच मी या व्हिडिओमार्फत सांगतो. धन्यवाद.